श्री स्वामी समर्थ. उपवासामध्ये साबुदाणा भिजत टाकायचा विसरलात का? चला, साबुदाणा न भिजवता फक्त अर्धी वाटी साबुदाण्यामध्ये मस्त आणि झटपट अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होणारा पदार्थ किंवा मग रेसिपी बघणार आहोत. अगदी झटपट तयार होतो आणि एकदा बनवलात की दिवसभर अजिबातही कडक होणार नाही, तसाचे तसा मऊ लुसलुशीत राहतो. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आता या रेसिपीसाठी लागणारे अगोदर साहित्य बघून घेऊया. 2 मीडियम साईजची उकडलेली बटाटी, अर्धी वाटी एवढा लाल भोपळा लागणार आहे आणि अर्धी वाटी साबुदाणे लागणार आहे. आता हे साबुदाणे आपण अजिबातही भिजवून घेतलेले नाही आहेत. तर आता चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे कढई गरम करत ठेवलेली गॅसवरती. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये जे आपण अर्धी वाटी साबुदाणे घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत आणि आपल्याला लो फ्लेमवरती हे साबुदाणे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. अजिबात हे साबुदाण्याला डाग लागू द्यायचा नाही किंवा मग करपू द्यायचे आहेत. फक्त आपल्याला हे कडक होईपर्यंत किंवा मग एकदम क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे साबुदाणे आहेत ते भाजून घ्यायचे आहे. आता अशा पद्धतीने साबुदाणे भाजले की त्यातील ओलावा जो असतो तो पूर्णपणे नष्ट होतो आणि हे साबुदाण्याचं आपल्याला पीठ करण्यासाठी किंवा मग हे आपण जे मिक्सरला फिरवणार आहोत ते एकदम झटपट असं मिक्सरला फाईन अशी पीठ तयार होतं. चला अगदी 5 मिनिटांमध्ये हा साबुदाणा आहे तो भाजून तयार झालेला आहे. आपल्या भाजताना सांगितलेल्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. तर साबुदाणा भाजून झाला की गॅस आहे तो बंद करायचा आहे आणि याच कढईमध्ये आपल्याला याला थंड होण्यासाठी ठेवूया. चला आता हा साबुदाणा थंड होते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर आता आपण बनवणार आहोत भोपळ्याची भाजी. तर त्यासाठी मी कढई गरम करत ठेवलेली. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये आपल्याला जे तुम्ही शेंगदाण्याचं किंवा मग उपवासासाठी जे तेल वापरत असाल ते टाकायचं आहे. इथे तुम्ही तूप वापरलं तरीसुद्धा जमू शकते. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा एवढे जिरे टाकायचे आहेत आणि 2 मिरच्या मी अशा कुटून घेतलेल्या आहेत त्या टाकलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट आहे ते कमी जास्त करू शकताय. मिरची आणि जिरे आहे ते थोडेसे तडतडले की त्यामध्ये आपल्याला लगेच जो आपण लाल भोपळा घेतलेला आहे तो टाकायचा आहे आणि चांगला असा आपल्याला त्याला परतून घ्यायचा आहे. तर लाल भोपळा शिजायला सुद्धा अजिबात टाईम लागत नाही. अगदी 5-10 मिनिटांमध्ये हा लाल भोपळा आहे तो सुद्धा शिजून तयार होतो. भोपळा आहे तो टाकून परतून झाला की आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे 1-1.5 चमचा एवढं. शेंगदाण्याचा कूट टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. याऐवजी तुम्ही ओलं खोबरं टाकलं तरीसुद्धा जमू शकते. थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे, फक्त भोपळा पटकन शिजेल एवढंच. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि त्याला आपल्याला लो फ्लेमवरती भोपळा शिजेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. चला तिकडे भाजी शिजते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे जे आपण साबुदाणे गार होण्यासाठी ठेवलेले ते सुद्धा पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याची जेवढी आपल्याला फाईन पूड करता येईल तेवढी आपण याला वाटून घ्यायची आहे. चला, साबुदाण्याची पूडसुद्धा इथे तयार करून घेतलेली आहे. आता जे आपण 2 बटाटे घेतलेली ते उकडून त्याचीसुद्धा मी ते सालं काढून घेतलेली आहेत आणि त्याला आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. बटाटे स्मॅश झाली की जे आपण साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकायचं आहे आणि यामध्ये बाकीचे आपल्याला मसालेसुद्धा टाकायचे आहेत. तर इथे मी थोडंसं साबुदाण्याचं पीठ आहे ते साईडला ठेवलेलं आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला थोडं थोडं पीठ टाकूनच आपल्याला हे पीठ आहे किंवा मग हे जे बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी टाकलेलं आहे अर्धा चमचा एवढा चिल्ली फ्लेक्स, चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मीठ आणि थोडीशी ते कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही जर कोथिंबीर खात नसाल उपवासाला तर पूर्णपणे स्किप करू शकताय. आता हे सर्व साहित्य आहे ते चांगलं असं आपल्याला एकजीव करायचं आहे. म्हणजे जसं आपण चपातीचं वगैरे पीठ मळतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे हे पीठ आहे ते एकदम सॉफ्ट असं तयार होईल आणि यामध्ये अजिबात कोणतंही एक्स्ट्राचं पाणी, तेल किंवा काहीही टाकण्याची गरज लागत नाही. चला, इथे हे पीठ आहे ते मी चांगलं असं मळून घेतलेलं आहे आणि या बॅटरचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर यावरती आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे एकाच चमचा एवढं आणि ह्याला आपल्याला 10 मिनिटांसाठी साईडला ठेवायचं आहे. चला, हे पीठ आहे, हे बॅटर आहे ते साईडला ठेवूया आणि इकडे आपली ही भाजी आहे ती सुद्धा तयार झालेली आहे. अगदी 5 मिनिटं लागलेली आहेत ह्या भाजीला तयार होण्यासाठी आणि लो फ्लेमवरती मी ह्याला शिजून घेतलेले आहे. एकदम मस्त असा हा भोपळा आहे तो शिजून तयार झालेला आहे. वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया आणि एकदा असं परतून घेऊया. चला, तुम्ही कोथिंबीर खात नसाल तर पूर्णपणे स्किप करू शकताय. भाजीसुद्धा तयार झालेली आहे आणि ते जे आपण पीठ मळून घेतलं त्यालासुद्धा 10 मिनिटं झालेली आहेत. पुन्हा एकदा हे बॅटर आहे ते आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. एकदम सॉफ्ट असं ह्या बॅटरला तयार करून घ्यायचं आहे. आता हे मळताना जर तुम्हाला थोडंसं कडक वाटत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे पुन्हा मळून घेतलं तरीसुद्धा जमू शकते, पण याला अजिबात आपल्याला तेल लावण्याची गरज लागत नाही. आता त्या बॅटरमधून थोडंसं पीठ तयार करून त्याचा उंडा तयार करून घेतलेला आहे आणि आपल्याला ह्याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर चपाती लाटताना मी तर राजगिरा पीठ वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर भगरचं पीठ असेल ते वापरलं तरीसुद्धा जमू शकते किंवा मग जे आपण बॅटर तयार करत होतो आणि जे साबुदाणा पीठ साईडला ठेवलेलं होतं ते वापरलं ना तरीसुद्धा जमू शकते. आता ह्याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि इथे मी चपाती लाटून घेतली आहे. अगदी पातळसुद्धा लाटायचं नाही किंवा मग एकदम असं जाडसुद्धा लाटायचं नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे आपल्याला चपाती आहे ती लाटून घ्यायची आहे. आणि मी व्हिडिओमध्ये छान दिसावी यासाठी हा कुकरचा डब्याने त्याला कट करून घेतलेला आहे. तुम्ही असंच भाजून घेतलं तरीसुद्धा जमू शकते. चला, इथे आपली चपाती किंवा भाकरी किंवा मग sabudana paratha हा तयार झालेला आहे लाटून. आता आपण लगेच त्याला भाजून घेऊया. तर त्यासाठी मी इथे तवा गरम करत ठेवला. तवा चांगला असा कडकडीत गरम झाला ना की त्यावरती आपल्याला हा पराठा टाकायचा आहे. आणि आता पराठा टाकताना त्याला अगोदर तेल लावण्याची गरज लागत नाही. पराठा टाकला की एका साईडने चांगला असा आपल्याला भाजून घ्यायचा. एका साईडने एकदम व्यवस्थित भाजला गेला कीच पलटून घ्यायचा आहे. अजिबातही आपल्याला घाई करायची नाही आहे पराठा पलटण्याची, नाहीतर पराठा आहे तो तुटू शकतो. आता मीडियम टू हाय फ्लेम करतच आपल्याला हे पराठा आहे तो भाजून घ्यायचा आहे. एका साईडने व्यवस्थित भाजला की पलटताना आपल्याला थोडंसं त्यावरती तेल टाकायचं आहे आणि आपल्याला हा पराठा आहे तो अल्टीपाल्टी करून थोडासा तांबूस रंग किंवा मग गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला ह्या पराठ्याला भाजून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी 1-1.5 मिनिटामध्ये हा पराठा आहे तो तयार होतो. मस्त असा इथं पराठासुद्धा तयार झालेला आहे आणि आपण जी भोपळ्याची भाजी केलेली ती सुद्धा तयार झालेली आहे. एकदम मस्त असा हा साबुदाणा पराठा आणि भोपळ्याची भाजी आणि त्याचबरोबर हा इथे मी चिवडा केलेला आहे, उपवासाचा नायलॉन साबुदाणा चिवडा. आता ह्या चिवड्याची लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे किंवा मग ही व्हिडिओ आहे ती आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. आता हा जो साबुदाणा आपण जो पराठा बनवलेला आहे तो तुम्ही एकदा सकाळी बनवलात ना की आरामात संध्याकाळपर्यंत तसाचे तसा मऊ लुसलुशीत राहतो. जर तुम्हाला डब्याला न्यायचा असेल तर ही रेसिपी आहे ती एकदम बेस्ट रेसिपी आहे आणि त्याबरोबर ही भोपळ्याची भाजीसुद्धा एकदम भारी असं कॉम्बिनेशन आहे. चला आतून सुद्धा बघू शकताय तुम्ही किती मस्त असा हा साबुदाणा पराठा शिजून तयार झालेला आहे. चला तुम्हाला ही साबुदाणा पराठा आणि ह्या भाजीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक करायचं विसरू नका. चला अशाच नवनवीन रेसिपी आहेत ते आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला रेसिपी आवडल्या तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला तर मग आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.